श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. Swami भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा, स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. Swami भक्तांनो, व्हिडिओमध्ये 2 अंक दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल तो एक अंक तुम्ही निवडा. जो अंक तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या अंकातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही अंक आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, तुम्ही तुमच्या दुःखाने खूप खचलेला आहात, तरी देखील कधीच तुम्ही हार मानू नका. पुन्हा नव्याने उभे राहा. प्रसंग कितीही कठीण असू दे, शेवटच्या क्षणी देखील चमत्कार होऊ शकतो हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच दुःखी होऊ नका, हार मानू नका. चांगल्या लोकांना नेहमी त्रास होत असतो, पण आम्ही त्यांची साथ कधीच सोडत नाही. वाईट लोकांना खूप काही मिळत असते, पण आमची साथ त्यांना कधीच मिळत नाही हे लक्षात ठेवा. निराशावादी विचार ठेवल्याने यश हे कधीच मिळत नसते आणि सकारात्मक विचारसरणी असली की यश हे नक्कीच मिळते. त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करत राहा. नशीब तुम्हाला जर काहीतरी चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात ही कठीण गोष्टीनेच होत असते आणि नशीब तुम्हाला जर खूप अप्रतिम गोष्टी देणार असेल तर त्याची सुरुवात ही अशक्य गोष्टीनेच होते. म्हणून सध्या चालू असलेल्या कठीण प्रसंगांना घाबरू नका. या कठीण प्रसंगातही सकारात्मक विचार करा. सगळे खूप काही तुमच्यासोबत चांगलेच होणार आहे.
बाळा, परिस्थितीला बघून असे हारून कसे काय चालणार आणि असा खेळ अर्ध्यावर सोडून कसा काय चालणार? बाळांनो, तुम्ही आमच्या सेवेत आलेला आहात. या मार्गातून तुम्ही असेच प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे नेहमी तुम्ही चालत राहा. कधीच कोणाविषयीसुद्धा तुमच्या मनात राग, तिरस्कार येऊ देऊ नका. प्रत्येक माणूस हा वेगवेगळ्या स्वभावांचा, वेगवेगळ्या कृतींचा असतो. प्रत्येकाचे कर्म हे वेगवेगळे असते. त्यांना त्यांच्या स्वभावावर, त्यांच्या सवयींवर सोडून द्या. तुम्ही तुमचे फक्त कर्म चांगले आणि प्रामाणिकपणे करत राहा. तुमच्या चांगल्या कर्माचे फळ हे तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुमचे चांगले कर्म तुम्हाला सुख समृद्धी प्रदान करणार आहेत. त्यामुळे बाळा, तुम्ही निश्चिंत राहा आणि तुमच्या ह्या मार्गावर तुम्ही असेच चालत राहा आणि कधीच स्वतःला एकटे समजू नका. ही तुमची आई नेहमी तुमच्यासोबत आहे. मात्र नेहमी तुम्ही नामस्मरण करत राहा, तुमचे सर्व चांगलेच होईल. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा काय संदेश आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळांनो, संकटाला घाबरून असे मागे फिरू नका. तुम्ही असे जर घाबराल तर आहे तिथेच राहाल. पण जर का तुम्ही न घाबरता त्या संकटांवर मात केलात तरच तुम्ही पुढे जाल. तुमची ती भीती ही पूर्णपणे नाहीशी होईल आणि तुम्ही आयुष्यात पुढे नेहमी जात राहाल. घाबरून मागे फिरणे हा उपाय नाही आणि भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा एवढा त्रास करून घेऊ नका. जी गोष्ट अजून घडलेलीच नाही अशा गोष्टींचा त्रास करून घेण्यापेक्षा जे सध्याला काय करणे गरजेचे आहे त्याकडे लक्ष द्या. तुमचा मोलाचा वेळ चिंता करण्यात वाया घालवू नका. तुम्ही फक्त सध्याला शांत राहा आणि तुमचे कर्म तुम्ही प्रामाणिक करत राहा. मग बघा, जे तुमचे आत्ताचे दुःख आहे ते उद्या जाऊन भविष्यात तुमच्यासाठी आनंद घेऊन येईल. तुम्ही जर प्रामाणिकपणे मेहनत कराल तर अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्यासाठी शक्य होतील. चिंता करण्यापेक्षा आमचे चिंतन करा, सगळे चांगलेच होईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.